वाल्मिक कराड बीडच्या न्यायालयात हजर झालाय. त्याला पोलिसांनी बीडच्या न्यायालयामध्ये सुनावणीसाठी आणलं. विशेष तपास पथकाच्याकडून वाल्मिक कराडला बीडच्या न्यायालयामध्ये हजर करण्यात आल्याच्या नंतर कोठडीची मागणी करण्यात आली आहे. विशेष तपास पथकाकडून वाल्मिकच्या दहा दिवसांच्या कोठडीची मागणी करण्यात आली आहे. यापूर्वी वाल्मिक हा सीआयडी म्हणजे राज्य गुन्हे अन्वेषण विभागाच्या ताब्यात आहे. त्याची कोठडी गुन्हे अन्वेषण विभागाच्या ताब्यातून विशेष तपास पथकाकडे द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. आपले प्रतिनिधी विजय चिडे या निमित्तानं आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, माझा आवाज आपल्यापर्यंत येत असेल, आत्ता न्यायालयात काय घडतंय?
नक्कीच सर, पाहिलं तर वाल्मिक कराड यांना जे आहे ते आता न्यायालयामध्ये हजर करण्यात आले आणि अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय सुरेखा पाटील यांच्या न्यायालयासमोर जे आहे ते आता सुनावणीला जे आहे सुरुवात देखील झालेली आहे आणि त्या ठिकाणी एस आय टीचे अधिकारी जे आहे अनिल गुजर यांनी माहिती देण्यास सुरुवात देखील केलेली आहे. सध्या आता त्यांच्यासह त्यांच्या वकिलांनी देखील माहिती मांडली आहे. वाल्मिक कराडला कस्टडी हवी, कारण त्याचं आणि नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुख हत्या प्रकरण जे झालं होतं त्यामध्ये आरोपी जे आहेत त्या सुदर्शन घुले, विष्णू चाटे आणि विष्णू सुधीर सांगळे हे जे आरोपी आहे यांच्यामधील आणि वाल्मिक कराड यांचा जे आहे दूरध्वनीवरून संपर्क झाल्याची माहिती एस आय टीकडे आहे. त्यानंतर एस आय टी आता हे पुरावे जे आहे ते आता कोर्टामध्ये सादर करत आहे आणि त्या त्याच आधारे जे आहे ते आता वाल्मिक कराड यांचा आता संतोष देशमुख हत्या प्रकरणी संबंध आहे की नाही हे तपासण्यासाठी पोलीस सी आय डी कोठडी मागत माग एस आय टीची कोठडीची जी आहे ती मागणी करत आहेत. कारण संतोष देशमुख यांचं अपहरण झालं त्यावेळीची वेळ आणि वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले यांच्या दोघांची जी वेळ आहे ती सेम वेळ आहे आणि त्या वेळेमध्येच जे आहे ते आता त्या अनुषंगाने त्यांच्यावरती मोका देखील लावण्यात आलेला आहे. आणि एस आय टी कडून आता वाल्मिक कराड यांना दहा दिवसाची कोठडी देखील मागणी करण्यात आलेली आहे.
जी
सध्या सरकारी पक्षाकडून जे आहे ते बाळासाहेब कोले हे ॲडव्होकेट जे आहे ते आता
मला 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 विजय चिडे या निमित्ताने एक पुढचा प्रश्न आपल्याला उपस्थित करायचा आहे. अशी माहिती समोर येते की एका हाती मकोका आणि दुसऱ्या बाजूला हत्येचा आरोप. मुळात खंडणीच्यासाठी वाल्मिक अटकेत असताना आता मकोका आणि हत्येचा आरोप या गुन्ह्यांच्या लागू करण्याबाबतही काही तपशील न्यायालयातून तुम्हाला उपलब्ध झालाय का? वाल्मिक विरोधात हे दोन्ही गुन्हे दाखल करण्याच्या बाबत ज्या तपास यंत्रणांनी पुढाकार घेतला होता त्याबाबत न्यायालयानं काही भूमिका मांडली आहे का?
नक्कीच सर, पाहिलं गेलं तर खंडणीच्या प्रकरणी जे आहे ते त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती आणि त्यानंतर हत्येचा आरोप जो आहे तो एस आय टीने त्यांच्यावरती केला होता. या हत्येच्या प्रकरणी जे आहे ते त्यांचा आरोपी केला असल्याचं एस आय टीने म्हणलं होतं आणि त्यानंतर आज त्यांना जे आहे ते विशेष कोर्टामध्ये जे आहे ते आता बीड सत्र न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलं आणि त्याच अनुषंगाने आता ही सुनावणी जी आहे ती सुरुवात आहे. काल जर पाहिलं गेलं त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावली होती, मात्र पोलीस कोठडीची मागणी जी आहे ती एस आय टीकडून करण्यात आली होती, परंतु न्यायालयाने जे आहे ते न्यायालयीन कोठडी सुनावल्यामुळे आता त्यांनी थेट हत्येचा आणि मकोका वाल्मिक कराडावरती लावण्यात आलेला आहे. त्यामुळे आता त्यांना एस आय टीची कोठडी द्या आणि पोलीस कोठडी द्या अशी मागणी केलेली आहे. त्यामुळे आज त्यांना न्यायालयामध्ये दाखल करण्यात आले आणि त्यामुळे आता न्यायालयासमोर त्यांची सुनावणी देखील सुरू आहे आणि आता दहा दिवसाची कोठडी जी आहे ती देखील त्यांच्याकडून मागण्यात
मला पुढचा प्रश्न आपल्याला विचारायचा आहे. एक क्षणभराची उसंत घ्या. मला पुढचा प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की आत्ताच्या घडीला न्यायालयात जी सुनावणी सुरू आहे त्यात वाल्मिकच्या वकिलांचा दावा काय आहे? कारण वाल्मिकच्याकडून सातत्यानं काही गोष्टी सांगितल्या गेल्या. पहिला मुद्दा असा, हत्येच्या घटनास्थळी तो हजर नव्हता. दुसरा मुद्दा असा की खंडणीचा त्याच्यावरचा आरोप कपोलकल्पित आहे. तिसरा मुद्दा असा की या संपूर्ण प्रकरणामध्ये त्याला विनाकारण गोवण्यात आलंय. या व्यतिरिक्त आता जो महत्त्वाचा बदल आज होणं अपेक्षित आहे, ज्या पद्धतीनं भूमिका सध्या तपास यंत्रणा मांडतायत त्या अर्थी तुम्ही न्यायालयाच्या कामकाजावर लक्ष ठेवून आहात. सीआयडीच्या कडून एसआयटी कडे म्हणजेच राज्य गुन्हे अन्वेषण विभागाच्या कडून वाल्मिकची कोठडी ही तपास यंत्रणा म्हणून विशेष तपास पथकाकडे जाणं अपेक्षित आहे, पण याला वाल्मिकचे वकील विरोध करतायत. त्यांचं म्हणणं काय आहे?
नक्कीच जर पाहिलं गेलं तर या संबंधित जी आहे ती कुठलीही माहिती आतापर्यंत आलेली नाही, परंतु जर पाहिलं गेलं तर वाल्मिक कराड यांचे जे वकील आहेत त्यांनी मकोका लावण्याआधी काही माहिती द्यावी लागते असं देखील त्यांनी म्हटलं होतं. त्याचबरोबर न्यायालयीन कोठडीची आवश्यकता नाही असं देखील त्यांनी जे आहे ती भूमिका काल केस कोर्टामध्ये मांडली होती आणि आज भूमी तीच भूमिका जी आहे ती त्या अनुषंगाने ते लावणार होते. परंतु या बाबतीत जे आहे ते आता सध्या जर पाहिलं तर सरकारी वकील आणि एस आय टीचे प्रमुख जे आहेत त्यांचे सध्या आता युक्तिवाद जो आहे तो सुरू आहे. त्यामुळे आता आरोपीचे जे वकील आहेत त्यांच्या संदर्भात अजून युक्तिवाद जो आहे तो अद्यापही झालेला नाही. त्यामुळे थोड्या वेळात आता आरोपीचे वकील जे आहेत ते देखील युक्तिवाद सुरू करणार आहेत. सर.
जी, आपण जोडलेले राहा. एक आणखी तपशील वाल्मिक कराडच्या निमित्तानं समोर येतोय, त्याबाबतही मला तुमच्याशी चर्चा करायची आहे. आपण जोडलेले राहा. एक पुढची बातमी आता पटकन आपण पाहणार आहोत आणि त्या अनुषंगानं विजय चिडे यांच्याशी अधिक चर्चा करणार आहोत. पुढची बातमी पण वाल्मिक कराडच्या संदर्भातली आहे आणि वाल्मिक कराडचे समर्थक त्याच्यावर होणाऱ्या कारवाईचा सातत्यानं निषेध करतायत.